मकर संक्रांतीपासून सुरू झालेला हळदी कुंकू रथसप्तमीला समाप्ती होते. या दिवशी लवकर स्नान करून जर सूर्यदेवाची आराधना केली तर सर्व रोग आणि पापापासून मुक्तता मिळत असते. तसेच पुत्रप्राप्तीसाठी, चांगल्या आरोग्यासाठी, संपत्तीसाठी, सौभाग्य मिळवण्यासाठी सूर्यदेवाची आराधना करतात. तर आदिती आणि कश्यप यांचा पुत्र म्हणजे सूर्यदेव. सप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला आणि त्यांच्या तेजाने सर्व ब्रह्मांड उजळून निघाले होते. सूर्य तेजस्वी, सामर्थ्यवान आणि बुद्धिवान आहेत. तसेच सूर्य 7 घोडे असलेल्या रथातून प्रवास करत असतात. त्यांना हा उत्तरायणाचा प्रवास म्हणजे रथसप्तमी होय. एक सूर्य जो त्यांच्या प्रखरतेने, तेजाने आपल्याला दीपवून टाकत असतो, स्वतः मात्र तपत असतो. त्यांच्यामधून निघणारा प्रकाश किरणांनी संपूर्ण जग व्यापून टाकतो. अशा त्या सूर्यदेवाला वंदन आणि हो हे एकाच दिवशी करायचे आहे. तर सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे, सूर्यमंत्र म्हणणे तसेच सूर्यनमस्कार घालणे हे देखील जरी केले नाही तरी सूर्याचा आशीर्वाद मिळत असतो, आरोग्य उत्तम राहत असते. तसंच आपण देखील सूर्यासारखे प्रखर, प्रकाशमान आणि तेजस्वी बनू आणि असाध्य ते साध्य करू. म्हणून रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, त्याचबरोबर पृथ्वी तलावर सूर्य जो आहे हा सात्विक लहरी ज्या आहे हे आपल्याला प्राप्त करून देत असतात. म्हणून या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. या अत्यंत शुभ दिवशी तुमच्यासोबत असा एक उपाय शेअर करणार आहे. संध्याकाळी अशा ठिकाणी आपल्याला एक तमालपत्र जाळायचं आहे. एक तमालपत्र जाळल्याने तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात. घरातील दारिद्र्य, गरिबी, दुःख, संकट हे दूर होते. सूर्यनारायणाची कृपा जी आहे ती सदैव तुमच्या पाठीशी राहते. असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणून हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला प्रदोष काळामध्ये किंवा संध्याकाळी 6 नंतर माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, त्यावेळेत आपल्याला हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर हा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर पहा, सूर्यदेव ज्ञानाचे आणि विद्येचे देवता म्हटले गेलेले आहेत. आपल्या जीवनामध्ये प्रकाश उजळून देणारे देवता म्हणून ओळखले जाते. बुद्धिमान, तेजस्वी अशी ही सूर्यदेवाची ओळख आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये दोष असेल तर सूर्यदेवाची उपासना केल्याने मंगळदोष, नकारात्मकता दूर होत असते. इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी रथसप्तमीच्या दिवशी रथाची पूजा करून सूर्यदेवाला अर्घ देऊन पूजा केल्याने, उपासना केल्याने याचे 100% जे फळ आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. कारण श्री सूर्यनारायणचे जे रूप आहे हे श्रीहरी विष्णूचे रूप म्हटल्यामुळे आपल्याला श्रीहरी विष्णू बरोबरच माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून या दिवशी अनेक जण आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करत असतात. तर पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात. नोकरी लागावी, चांगला व्यवसाय चालावा, त्याचबरोबर घरामध्ये जो पैसा आहे हा स्थिर राहावा, धन ऐश्वर्य धनसंपत्तीमध्ये वाढ व्हावी आणि ही जी इच्छा आहे ही लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आपण काही उपाय करत असतो. पण कधीकधी आपण प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होत नाही. जेव्हा आपण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, तेव्हा आपल्या कुंडलीमध्ये जो दोष असतो या दोषामुळे आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला अपयश येत असते. त्यामुळे आपल्या नशिबाची साथ हवी असते. आपल्या कुंडलीमध्ये जे दोष आहे किंवा ग्रह जे आहे हे जर कमकुवत असेल तर कोणत्याही कामामध्ये आपल्याला अपयश येत असते. जर आपल्या कुंडलीमध्ये जे ग्रह आहे, नवग्रह जे आहे, ज्याला आपण राशी भविष्य म्हणत असतो किंवा ग्रह म्हणत असतो, तर हे जर कमकुवत असेल तर कोणत्याही कामामध्ये आपल्याला अपयश येत असते. म्हणून विशेष तिथीवर रथसप्तमीच्या दिवशी जर हा उपाय केला तर निश्चितच याचं फळ जे आहे ते दुप्पटपटीने आपल्याला प्राप्त होत असते. तर हा उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय तुम्ही व्यवसाय असेल, दुकान असेल किंवा नोकरी तुम्हाला लागलेली नसेल, तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न करत आहात, त्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, जी इच्छा आपण मागत आहोत तर ती इच्छा आपलीच असायला हवी. यामध्ये कोणाचं नुकसान होणार नाही याची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. म्हणून आपण इच्छा मागत आहोत ती आपली असावी आणि मनापासून मागावी. नोकरी प्राप्ती असेल किंवा तुमचं कर्ज किंवा धनप्राप्तीसाठी असेल, कोणतीही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल ती पूर्ण होत असते. मुलाची प्रगती होत नसेल किंवा घराची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, तुमची कोणतीही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे हा उपाय आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये 6 नंतर माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, त्यावेळेत आपल्याला हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तर आपण रथसप्तमीची पूजा केलेली आहे तर तिथे आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि देवघरामध्ये माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ जे आहे ते टाकायचे आहेत. पिवळ्या रंगाचे फुले अर्पण करायचं आहे. अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला हा उपाय संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. आणि इथे आपल्याला एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे.
आणि कापुराचं भांडं घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भीमसेन कापुराच्या वड्या ज्या आहेत ह्या दोन घ्यायच्या आहेत. किंवा तुमच्याकडे भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. त्यानंतर मसाल्यामध्ये जे तेजपत्ता आहे, तमालपत्र आहे, हे एक तमालपत्र आपल्याला इथे घ्यायचं आहे. तमालपत्र घेत असताना तुटलेलं नसावं, हिरवं असावं असं आपल्याला तमालपत्र घ्यायचं आहे. अखंड असं तेजपत्ता आपल्याला इथे घ्यायचा आहे. आणि या तमालपत्रावर आपल्याला चंदनाच्या सहाय्याने आपल्या मनातील इच्छा लिहायची आहे. नोकरी प्राप्ती असेल, सरकारी नोकरी असेल, व्यवसाय किंवा दुकान, कर्ज कमी करण्यासाठी, धनप्राप्ती होण्यासाठी यातील एकच शब्द तुम्हाला लिहायचा आहे. आणि त्यानंतर हा जो कापूर आहे हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तमालपत्रावर आपली जी इच्छा लिहिलेली आहे तर हे तमालपत्र आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः असा मंत्रजप आपल्याला 108 वेळा करायचा आहे. आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा आपल्याला श्री सूर्यनारायण देवाजवळ म्हणजे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीसमोर आपल्याला बोलून दाखवायची आहे. आणि हातामध्ये जे पान घेतलेलं आहे तर कापुराच्या वडीसोबत आपल्याला हे पान प्रज्वलित करायचं आहे. आणि याचा धूर जो आहे हा तुळशीजवळ दाखवायचा आहे. रथसप्तमीची जिथे पूजा केलेली आहे तिथे आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या उंबरवट्यावर जायचं आहे. उंबरवट्यावर आपल्याला हा कापूर परत प्रज्वलित करायचा आहे, तमालपत्र परत प्रज्वलित करायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये शुद्ध गाईचं तूप 1 चमचा टाकायचा आहे, ज्यामुळे आपल्या उंबरवट्यावर जी नजर दोष लागलेली आहे, नकारात्मकता लागलेली आहे ती दरवाजामधून घरामध्ये प्रवेश करत असते तर ती दारामध्ये येणार नाही, घरामध्ये प्रवेश करणार नाही. म्हणून हा कापूर उंबरवट्यावर सुद्धा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, ज्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते, घरात शांततेचं वातावरण तयार होते आणि घराची, मुलाची, पतीची भरपूर प्रगती होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.